तर विद्यार्थ्यांना करा स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण या ठिकाणी पोलीस पाटील भरतीसाठी स्पेशल असलेले विद्यार्थ्यांना जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत. सर्वांनीच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच या भरतीसाठी आपण 599 पेजेसचे एक PDF तयार केलेली आहे, जी की अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्ही हा जर सुपर क्लास पाहून PDF घेत असाल 250 मध्ये आपल्याला हे PDF दिले जात आहे, नंतर ते तुम्हाला महाग पडणार आहे. त्यासाठी इच्छुक असाल तुम्ही PDFला घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करण्याची सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे. सुपर क्लासला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. विचारलेले की महाराष्ट्र पोलीस पाटील कायदा जो आहे तो कधी संमत झालेला आहे, आपल्याला वर्ष सांगायचं आहे. आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र पोलीस पाटील कायदा कधी संमत झालेला आहे? 1970ला, 1967, 80 किंवा 87. तर 1967 या वर्षी महाराष्ट्र पोलीस पाटील कायदा हा संमत झालेला आहे. प्रश्न दुसरा पाहूया. महात्मा फुले यांना कोणत्या क्रांतीचे जनक म्हणतात ते विचारलेलं आहे. समाजसुधारक आहेत महात्मा फुले. शिक्षक, सामाजिक, आर्थिक किंवा राजनैतिक. तर महात्मा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक असे संबोधतात हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न पुढचा. तर विचारलेले की पाण्यामध्ये क्लोरीन कशासाठी मिसळले जात असते, का मिसळतात पाण्यामध्ये क्लोरीन? ऑप्शन्समध्ये दिलेले जंतू मारण्यासाठी, सुगंध येण्यासाठी, कलर बदलण्यासाठी किंवा वरीलपैकी सर्व. तर जंतू पाण्यातील मारण्यासाठी पाण्यामध्ये काय तर क्लोरीन हे मिसळतात. प्रश्न चौथा पाहूया. कर्कवृत्त भारतातील एकूण किती राज्यातून जातो? कर्कवृत्त जातो सर्वांनाच भारतातून माहीत आहे, पण किती एक्झॅक्ट राज्य आहेत ते नसेल माहिती. 8 राज्य, 6 राज्य, 5 किंवा 9. तर एकूण 8 राज्यातून कर्कवृत्त भारतातून गेलेला दिसतो. तर प्रश्न पाचवा, तर विचारलेलं की कोणती नदी नंदुरबार जिल्ह्यामधून गुजरात राज्यात प्रवेश करते? आपल्या महाराष्ट्रातील जिल्हा आहे नंदुरबार आणि जाते ती गुजरातमध्ये. कोणत्या जिल्ह्या, कोणती नदी? नर्मदा, कोयना, तापी किंवा गोदावरी. तर ती नदी आहे तापी नदी, जी की नंदुरबारमधून गुजरातमध्ये प्रवेश करते. प्रश्न सहावा पाहूया. तर जगातील सर्वाधिक उंचीवर असलेले पठार सांगायचं आहे की कोणते आहे जगातील सर्वात उंचीवर? ब्राझील, दख्खन, तिबेट किंवा वरील नाही. तर जगातील सर्वात उंचीवर असलेले पठार म्हणजेच कोणते? तिबेट पठार आहे हे कळते. प्रश्न सातवा पाहूया. खाली दिलेल्या घाटांपैकी सर्वात दक्षिणेकडील खालीलपैकी कोणता घाट आहे? अति दक्षिणेकडील घाट स्पेशली सांगायचा आहे. कुंभारली, आंबा, फोंडा किंवा आंबोली. आंबोली घाट जो आहे या ठिकाणी सर्वात दक्षिणेकडील घाट असलेला लक्षात येतो.
प्रश्न आठवा पाहूया. तर पुस्तकाचे गाव भिलार आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तर हे जे गाव आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. पुस्तकाचे गाव म्हणून भिलारला प्रसिद्धी मिळालेली आहे. जालना, नांदेड, सातारा किंवा परभणी. सातारा या जिल्ह्यामध्ये पुस्तकाचे गाव भिलार स्थित आहे. प्रश्न नववा पाहूया. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे हा जो अभंग आहे तो कोणाचा आहे? अभंगाचं नाव वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत मीराबाई किंवा संत रोहिदास महाराज. संत तुकाराम महाराज यांचा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे हा अभंग आहे. दहावा प्रश्न कव्हर करूया. तर विचारलेले की लोकसभेत अविश्वासाचा ठराव जर मांडायचा झाला तर किती सदस्यांचा पाठिंबा आवश्यक असतो अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी कमीत कमी? ऑप्शन्समध्ये 40 सदस्य, 60, 50 किंवा 80. तर लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी कमीत कमी या ठिकाणी 50 सदस्यांचा पाठिंबा त्यास हवा असतो. कव्हर करूया प्रश्न 11वा. तर विचारलेले की खालीलपैकी कोणता एक वृत्त भारतातून जातो? आपण पूर्वीच पाहिलेला आहे. कोणता वृत्त भारतातून जातो? विषुववृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त किंवा वरील सर्व. तर कर्कवृत्त जो आहे आपण आताच पाहिलेला आहे की भारतातील 8 राज्यातून जातो हे कळते. प्रश्न 12वा पाहूया. सरदार वल्लभभाई पटेल हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही म्हणून निवडण्यात आलेले होते? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या तेही पाहूया. तर विचारलेले स्पेशली प्रश्नामध्ये आपल्याला की पहिले विचारलेलं आहे या ठिकाणी की सरदार वल्लभभाई पटेल हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही होते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑप्शन्समध्ये आपल्याला, सॉरी हा प्रश्नच गलत झालेला आहे, आपल्याला सांगायचं आहे की सरदार वल्लभभाई पटेल हे वैयक्तिक सत्याग्रहाचे कितवे सत्याग्रही होते असा प्रश्न आहे. या ठिकाणी थोडीशी चूक झालेली आहे, माफ करा. तर यांनी जे आहे तिसऱ्या क्रमांकाचे वैयक्तिक सत्याग्रहाचे सत्याग्रही होते. <clears throat> पहिल्या कोण होते? तर विनोबा भावे हे पहिल्या क्रमांकाचे होते. दुसऱ्या क्रमांकाचे कोण होते विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी वैयक्तिक सत्याग्रहाचे दुसरे सत्याग्रही विद्यार्थ्यांना ठिकाणी होते पंडित नेहरू. तर पाहूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. तर कव्हर करूया या ठिकाणी श्री बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे? अष्टविनायक स्थळाचं नाव श्री बल्लाळेश्वर आहे. ऑप्शन्समध्ये महाड, पाली, थेऊर किंवा ओझर. तर ओझरच म्हणतो, पाली या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोणते श्री बल्लाळेश्वर अष्टविनायक स्थळ हे स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 14वा. भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे कशात सांगितलेले आहे? कोणतेही राज्य भारतातून जाणार नाही. उद्देशपत्रिकेमध्ये, प्रस्तावनेमध्ये, मूलभूत हक्कामध्ये किंवा मूलभूत कर्तव्यामध्ये. तर उद्देश पत्रिकेमध्ये भारतातील जेवढेही राज्य आहेत त्यातील कोणतेही राज्य भारताला सोडून अलग होणार नाही सांगितलेले. कवर करूया प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर 15वा. तर संत गाडगेबाबा यांनी चोखामेळा ही धर्मशाळा कोणत्या ठिकाणी सुरू केलेली होती? आता चोखामेळा धर्मशाळा कोणी सुरू केलेली होती असा प्रश्न आला तर संत गाडगे महाराज यांनी. तर पंढरपूर, वेरूळ, सातारा किंवा अमरावती. तर ते ठिकाण आहे पंढरपूर या ठिकाणी चोखामेळा धर्मशाळा सुरू करण्यात आलेली. या प्रश्न पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी 16वा. तर मानवाला लघवी न होणे हे पुढीलपैकी कोणत्या रोगाचे लक्षण आहे? स्पेशली सांगायचं आहे लघवी न होणे. ऑप्शन्समध्ये अतिसार, प्लेग, मिनामाटा किंवा काळा आजार. तर अतिसार रोगाचे प्रमुख लक्षण लघवी न होणे हे आहे. प्रश्न 17वा पाहूया. तर विचारलेले की शरीरातील तांबड्या पेशींचा नाश होणे म्हणजे पुढीलपैकी कोणत्या रोगाचे लक्षण आहे? जर तांबड्या पेशींचा नाश झाला तर मलेरिया, प्लेग, मिनामाटा किंवा तेच पर्याय आहेत. या ठिकाणी मलेरिया रोगाचे लक्षण म्हणजेच काय? तांबड्या पेशींचा नाश होणे असते. प्रश्न 18वा पाहूया. विचारलेला आपल्यासमोर की खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला बुद्धिबळाचे जनक असे म्हणतात? बुद्धिबळाचे जनक कोण आहेत? गोपाळ गणेश आगरकर, महात्मा गांधी, महात्मा फुले किंवा राजर्षी शाहू महाराज. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी एक गोपाळ गणेश आगरकर यांना बुद्धिबळाचे जनक संबोधतात. प्रश्न 19वा, दूधसागर हा जो धबधबा आहे तो कोणत्या राज्यामध्ये येतो? धबधब्याचं नाव दूधसागर, गुजरात, गोवा, सिक्कीम किंवा मध्य प्रदेश. तर गोवा या राज्यामध्ये दूधसागर हा धबधबा स्थित आहे हे कळते. प्रश्न 20वा पाहूया. विचारलेलं की या ठिकाणी विघ्नेश्वर अष्टविनायक स्थळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? आता पूर्वी आपण दुसरं पाहिलेलं आहे जे की पाली ठिकाणी होतं. आता विघ्नेश्वर अष्टविनायक स्थळ विचारलेलं, मोरगाव, सिंधटेक, ओझर किंवा रांजणगाव. तर ओझर या ठिकाणी विघ्नेश्वर अष्टविनायक स्थळ असलेले लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 21वा, मंत्रिमंडळाचा जो सल्ला आहे तो कोणावर बंधनकारक असतो? केंद्रीय मंत्रिमंडळाचा सल्ला कोणावर बंधनकारक असतो? राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा वरील सर्व. तर राष्ट्रपती यांच्यावर केंद्रीय मंत्रिमंडळाचा जो सल्ला असतो तो बंधनकारक राज्यघटनेने ठेवलेला. पाहूया प्रश्न 22वा. तर सतीप्रथा खालीलपैकी कोणत्या व्यक्तींच्या काळात बंद झालेली होती? बंद झालेली होती सतीप्रथा कोणाच्या काळामध्ये? William Bentinck, Lord Curzon, Lord Dalhousie किंवा कर्झन वायली. तर विल्यम बेंटिंक यांच्या काळामध्ये सतीप्रथा ही बंद करण्यात आलेली लक्षात येते. पाहूया प्रश्न पुढचा.
तर विचारलेले की राज्यपाल दर किती वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना करतो? सोपा प्रश्न आहे. वित्त आयोगाची राज्यपाल स्थापना करतो असाही प्रश्न येऊ शकतो. 5, 4, 3 किंवा 2. तर दर 5 वर्षांनी राज्यपाल वित्त आयोगाची स्थापना करतो हे कळते. प्रश्न 23वा पाहूया. RBI बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली? RBI बँकेची स्थापना ऑप्शन्समध्ये 1 एप्रिल 1937, 1933, 1932 किंवा 1935. तर RBI बँकेची जी स्थापना आहे 1 एप्रिल 1935 या वर्षी या दिवशी झालेली आहे. प्रश्न 24वा, हडप्पा संस्कृतीचा शोध पुढीलपैकी कोणामार्फत लावण्यात आलेला? हडप्पा संस्कृतीविषयी प्रश्न. दयाराम सहानी, प्रदीप सहानी, संजय सहानी किंवा अजय सहानी. तर दयाराम सहानी यांनी हडप्पा संस्कृतीचा जो शोध आहे तो लावलेला. प्रश्न 25वा, अंदमान बेटावरील सर्वात मोठा देश खालीलपैकी कोणता आहे? अंदमान बेटावरील श्रीलंका, भूतान, नेपाळ किंवा म्यानमार. तर अंदमान बेटावरील सर्वात मोठा जो देश आहे दिल्ल्या पर्यापैकी या ठिकाणी म्यानमार असलेला लक्षात येतो. प्रश्न 26वा, तर शास्त्र आहे पेडोलॉजी. पेडोलॉजी शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? प्रश्न विचारलेलाच आहे. पेडोलॉजी शास्त्राचा हवेचा अभ्यास केला जातो का, पाण्याचा, मातीचा किंवा नद्यांचा? तर पेडोलॉजी या शास्त्रामध्ये मातींचा जो अभ्यास आहे तो केला जात असतो. प्रश्न 27वा, ऑपरेशन ब्ल्यू स्टार मोहीम कोणत्या शहरात राबवण्यात आलेली? ऑपरेशन ब्ल्यू स्टार या ठिकाणी कोणत्या राज्यात राबवलेली होती इंदिरा गांधी यांनी? अमृतसर, पटियाला, लुधियाना किंवा भटिंडा. अमृतसर या शहरामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांनो गोल्डन टेम्पल जे आहे ना त्या ठिकाणी त्या टेम्पलमध्ये ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम राबवलेली. प्रश्न 28वा, सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणते आहे? पर्वत लक्षात घ्या, विचारलेला सातपुडा आहे. कळसुबाईचे आहे का, धूपगड, गुरुशिखर किंवा मलयगिरी? तर धूपगड हे पर्वत शिखर सातपुडा पर्वतातील सर्वोच्च आहे हे लक्षात येते. प्रश्न 29वा पाहूया. तर रक्तामध्ये हेमोग्लोबिन तयार होण्यासाठी अत्यंत गरज पुढीलपैकी कशाची असते? रक्तामध्ये हेमोग्लोबिन असते, सर्वांनाच माहीत आहे. तर या ठिकाणी कर्बोदकाची गरज असते का, प्रथिनांची, लोहाची किंवा जीवनसत्वाची? तर रक्तामध्ये या ठिकाणी हेमोग्लोबिन तयार होण्यासाठी अतिशय जास्त प्रमाणामध्ये लोहाची आवश्यकता असते, जे की पालेभाज्यापासून, पालकच्या भाजीपासून आपल्याला सर्वात जास्त मिळताना दिसते.
पालक, मेथी. तर मराठी भाषेचे पाणिनी असे पुढीलपैकी कोणास म्हणतात विचारलेलं आहे. मराठी भाषेचे पाणिनी कोण आहेत? महर्षी कर्वे, दादोबा पांडुरंग तर्खडकर, महात्मा गांधी किंवा महात्मा फुले. ऑप्शन्समध्ये योग्य राहील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना जे आहे मराठी भाषेचे पाणिनी असे संबोधतात. अतिशय महत्त्वाची पुन्हा एकदा रिमाइंडर आहे, जर विद्यार्थ्यांनो आपण पोलीस पाटील भरतीची तयार करत असाल तर आपल्या सर्वांसाठी 599 पेजेसची PDF तयार केलेली आहे. जर हा सुपर क्लास पाहून घेत असाल तर या ठिकाणी या नंबरवर विद्यार्थ्यांना आपल्याला मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. तुम्हाला 250मध्ये सध्या मिळत आहे, नाहीतर तुम्हाला हे 300-350ला पडणार आहे. तर ही संधी PDF घेण्याची तुम्ही मिस नाही करायची आहे. या नंबरवर व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. आणखी एक रिक्वेस्ट म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांनो चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असतो. काय होईल सबस्क्राईब केल्यानंतर? जेव्हा तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे सर्वप्रथम तुम्हालाच मिळेल. तर तुम्हाला सर्वप्रथम सुपर क्लास पाहावयास मिळणार आहे. लगेच करून घ्या. तसेच विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे तो मला नक्कीच दाखवायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एखाद्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.